नमस्कार श्रोते हो, Auro Marathi च्या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज चोवीस एप्रिल, दर्शन दिन. चोवीस एप्रिल एकोणीसशे वीस या दिवशी श्रीमाताजी कायमस्वरूपी pondicherry येथे वास्तव्यास आल्या, तो हा दिवस आणि त्याच्या स्मृतिप्रित्यर्थच हा दिन दर्शन दिन म्हणून ओळखला जातो. तर आता या दिवसाचं महत्त्व काय आहे हे जाणून घेण्याचा आपण आज प्रयत्न करणार आहोत. आपल्याला आठवत असेल तर आकाश भेट या मालिकेमध्ये आपण श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या पहिल्या भेटीचा सगळा वृत्तांत जाणून घेतलेला होता, त्याचा गर्भितार्थ जाणून घेतलेला होता आणि त्या मालिकेच्या शेवटी शेवटी आपण हेही बोलल्याचं तुम्हाला आठवत असेल की काही काळ श्रीअरविंद, श्रीमाताजी आणि त्यांचे पती या तिघांनी मिळून आर्य हे मासिक चालवायला सुरुवात केली आणि अल्पावधीतच महायुद्धाला तोंड फुटलं आणि मग या दोघाही पतीपत्नींना फ्रान्सला परतावं लागलं. एकोणीसशे पंधरामध्ये मीरा अल्फासा या फ्रान्सला गेलेल्या आहेत आणि तिथून पुढे अल्पावधीमध्ये म्हणजे सुमारे वर्षभराच्या कालावधीत ते दोघंही पतीपत्नी जपान इथे वास्तव्यासाठी गेलेले आहेत. जपानमधला हा जो मीरा अल्फासा यांचा जो कालावधी होता तो एक प्रकारे संमिश्र असा कालावधी होता. त्यांच्यामधल्या कलाकाराला अतिशय पोषक अशी भूमी ही जपानची भूमी होती, जी सौंदर्यभूमी म्हणून ओळखली जाते. त्या सौंदर्यभूमीच्या दर्शनाने त्यांचं मन एक प्रकारे त्यांच्यातला कलाकार हा विलक्षण समाधानी झालेला होता आणि त्याच वेळेला दुसरीकडे आंतरिक स्तरावर त्यांचं जे कार्य चालू होतं ते मोठं विलक्षण होतं. काय होतं हे कार्य? तर जपानमधल्या चार वर्षांच्या वास्तव्यामध्ये मीरा या मिथ्यत्वाच्या असुरावर नियंत्रण मिळवायच्या प्रयत्नात होत्या, त्या असुराचं परिवर्तन करण्याच्या प्रयत्नात होत्या. मिथ्यत्वाचा हा असुर दिव्यत्वाच्या कार्यासाठी काही उपयोगी पडू शकतो का हे पाहण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू होते.
आता याचा नेमका अर्थ काय तो थोडासा समजावून घेण्यासाठी आपण माताजींच्याच सांगण्याचा आधार घेऊया. माताजींनी असं म्हटलेलं आहे की या पृथ्वीवर चार बलाढ्य असुर होते आणि हे चार असुर म्हणजे कोणते, थोडी पार्श्वभूमी याची समजावून घेऊया की सत्य, चेतना, आनंद, जीवन या चार ईश्वरी शक्ती आहेत. आणि या चार ईश्वरी शक्ती ईश्वरापासून जेव्हा दूर झाल्या, विलग झाल्या, तेव्हा त्यातूनच अनुक्रमे असत्य, मिथ्यत्व, नंतर चेतनेमधून अचेतनता, आनंदामधून दुःखभोग आणि जीवनामधून मृत्यू या चार असुरांची निर्मिती झाली. आणि हे चार असुर, त्यांचं कार्य नेमकं काय होतं, तर हे चार असुर ईश्वरत्व जे आहे त्यापासून या जडभौतिकाला कायम विलग ठेवण्याचा प्रयत्न करत असत. म्हणजेच एकीकडे आत्मतत्व आणि दुसरीकडे जडद्रव्य या दोघांमध्ये जणू काही कधीही ओलांडता येणार नाही अशी एक दरी निर्माण करण्याचं काम ही चार असुर मंडळी करत होती. श्री अरविंद आणि श्री माताजी या पृथ्वीवर जे दिव्य जीवन आणू पाहत होते त्याच्यामध्ये येणारं, त्याच्या आड येणारे हे चार असुर होते आणि त्या चार असुरांवर नियंत्रण मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. माताजी असं म्हणतायत की यापैकी दोघा असुरांनी अल्पावधीतच शरणागती पत्करलेली होती आणि अचेतनता आणि दुःखभोग हे जे दोन असुर होते त्यांनी शरणागती पत्करली होती आणि ते दिव्य कार्याच्या योजनेमध्ये सहभागी झालेले होते. यातला मृत्यूचा जो असुर होता त्यांनी स्वतःमध्ये परिवर्तन घडवण्याचा प्रयत्न केला जरूर, मात्र अगदी आता दिव्य कार्यासाठी, ईश्वरी कार्यासाठी आता आपण सहभागी होणार अशा उंबरठ्यावर असतानाच त्याला काय झालं कोण जाणे, पण त्यांनी असा विचार केला की पुन्हा कधीतरी करू असं म्हणून त्यांनी ते कार्य अपूर्णच सोडलं. आणि चौथा जो असुर होता, जो अतिशय बलाढ्य असा असुर होता असं माताजी म्हणतात, तो असुर होता मिथ्यत्वाचा, फॉल्सहूड असं त्याला म्हटलेलं आहे. हा जो असुर होता याच्यावर नियंत्रण मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये श्री माताजी होत्या आणि हा जो असुर होता त्यांनी परिवर्तनाला अजिबातच सहाय्य करायचं नाही असं ठरवलेलं होतं. किंबहुना त्यांनी परिवर्तन करण्यास नकार दिलेला होता.
तेव्हा माताजींनी त्यांच्या ध्यानावस्थेत ईश्वराला वचन दिलेलं होतं की याचं परिवर्तन घडवण्यासाठी मी अगदी अचेतनाच्या खोल खोल तळाशी जावं लागलं तरी हरकत नाही, पण मी ते करीन आणि त्याच्यामध्ये परिवर्तन घडवून आणायचा प्रयत्न करीन, असं एक प्रकारे श्री माताजींनी ईश्वराला वचन दिलेलं होतं. आणि त्यानुसार जपानमधल्या चार वर्षांच्या वास्तव्यामध्ये माताजी या असुरावर ताबा मिळवण्याचा, त्याच्यावर नियंत्रण प्रस्थापित करण्याचा आणि त्याचं परिवर्तन घडवण्याचा आटोकाट प्रयत्न करत होता. आणि हे इतकं साधं सोपं नव्हतं. याच्यासाठी त्यांना पुष्कळ हालापेष्टा सोसाव्या लागल्या. अगदी प्रसंगी मरणाच्या दारामधून सुद्धा श्री माताजी परत आल्या. असंख्य यातना, मानसिक त्रास, शारीरिक त्रास या सगळ्या गोष्टी श्री माताजींनी सहन केल्या. या सगळ्याचा वृत्तांत आपल्याला त्यांच्या प्रार्थना आणि ध्यान या दैनंदिनीमध्ये त्याची एक प्रकारे नोंद झालेली आहे असं आपल्याला दिसून येतं. अगदी सरते शेवटी त्यांना याची जाणीव झाली की एकाकी रीतीने हे कार्य होण्यासारखं नाही. अशा प्रकारे हा मिथ्यत्वाचा जो असुर आहे त्याचं परिवर्तन होणं शक्य नाही हे त्यांच्या लक्षात आलं आणि ईश्वराची त्या आर्ततेने आळवणी करत होत्या. त्या ध्यानावस्थेमध्ये त्यांना असं दर्शन झालं. माताजी इथे सांगतायत की हे जे दर्शन होतं, परमेश्वराचं दर्शन जे झालं ते गीतेतल्या श्रीकृष्णाचं जे दर्शन अर्जुनाला झालेलं होतं त्याच्याही पेक्षा अधिक विलक्षण असं हे दर्शन आपल्याला झालं असं श्री माताजींनी त्याविषयी सांगितलेलं आहे. आणि तिथे त्या दर्शनामध्ये त्यांना असं दिसलं की ईश्वराने त्यांना त्यांच्या तळहातावर अलगद उचललेलं आहे आणि पश्चिमेच्या किनाऱ्यावर नेऊन सोडलेलं आहे. आणि ज्या किनाऱ्यावर त्यांना नेऊन सोडण्यात आलं त्या किनाऱ्यावर तिथे श्री अरविंद उभे आहेत असं त्यांना ध्यानावस्थेमध्ये दिसलं. आता योगायोग म्हणा की दैवी योजना म्हणा, परंतु हा दृष्टांत झाल्याच्या बरोबर दुसऱ्या दिवशी अकस्मातपणाने मीरा अल्फासा आणि त्यांचे पती हे दोघेही जपानहून भारताकडे यायला निघाले, कारण तशी परिस्थितीच निर्माण झालेली होती. हा सगळा जो काळ आहे तो तसा जागतिक परिस्थितीच्या दृष्टीने बिकट असा काळ होता आणि त्या सगळ्यामध्ये जपानमध्ये आता जास्त काळ वास्तव्य करणं अवघड आहे हे लक्षात आल्यानंतर हे दोघेही पती पत्नी आता भारताच्या दिशेने निघालेले होते.
जपानच्या वास्तव्यामध्ये अगदी शेवटी शेवटी म्हणजे एकोणीसशे एकोणीसच्या सुमारास प्रेयर्स अँड मेडिटेशन्समध्ये एक नोंद अशी आढळते. माताजी तिथे म्हणतायत की माझा भूतकाळ वेगाने पुसला गेला आहे आणि मला जो धडा मिळाला तो आता पुरेसा आहे, त्यातून मला अगदी शेवटची मुक्ती मिळालेली आहे आणि भूतकाळ वेगाने पुसला गेलेला आहे, असं माताजींनी त्या प्रार्थनेमध्ये नमूद केलेलं आहे. आणि या प्रार्थनेनंतर खालती नोंद केलेली आहे एंड ऑफ पार्ट वन, म्हणजे मराठीत सांगायचं झालं तर एक अध्याय संपला. आणि खरोखर आपण जेव्हा या घटनेकडे पाहायला लागतो, म्हणजे मीरा अल्फासा या जपानहून pondicherry इथे कायमस्वरूपी ज्या वास्तव्यास आल्या त्या चोवीस एप्रिल एकोणीसशे वीस या दिवशी पॉंडेचरीला आल्या. तो दिवस हा एक प्रकारे त्यांच्या जीवनाच्या दृष्टीने अतिशय निर्णायक असा दिवस होता, कारण त्या दिवशी मीरा अल्फासा हे जे व्यक्तिमत्व त्यांनी इथल्या भौतिक कार्यासाठी म्हणून देहधारण केलेला होता, ते मीरा अल्फासा हे व्यक्तिमत्व, त्याचा भूतकाळ वेगाने पुसला गेला होता, ते व्यक्तिमत्व अलगदपणाने पुसलं गेलं होतं. आणि आता इथून पुढे the mother म्हणजे श्री माताजी यांचा उदय होत होता. वास्तविक वयाच्या पाचव्या वर्षापासूनच त्यांना आंतरिकरित्या ही जाणीव होती की आपल्याला ईश्वरी कार्य करायचं आहे, आपण कोण आहोत त्याची जाणीव त्यांना वयाच्या पाचव्या वर्षीपासून होती. पण त्याचं मूर्त स्वरूपामध्ये प्रकटीकरण आपण असं ज्याला म्हणूया ते प्रत्यक्षात यायला सुरुवात झाली ते त्यांच्या पॉंडेचरीला कायमच्या वास्तव्यास आल्यानंतर. इथे आणखीन एक हकीकत लक्षात घेण्यासारखी आहे की जेव्हा या समुद्रातून प्रवास करत होत्या तेव्हा पॉंडेचरीपासून दोन सामुद्री मैल अलीकडे असताना, त्या बोटीमध्ये असताना श्री माताजींना असं जाणवलं की वातावरणामध्ये एकदम बदल झालेला आहे. आणि हा बदल कशाचा निदर्शक होता, तर श्री अरविंदांच्या तेजोवलयामध्ये आपण प्रवेश करत आहोत अशी स्पष्ट जाणीव श्री माताजींना आंतरिकरित्या त्यांच्या चेतनेला ही जाणीव झाली. हाही अनुभव मोठा विलक्षण असा होता. माताजींनी त्याची नोंद पुढे केलेली आहे. माताजी pondicherry ला येऊन पोचल्या आणि त्याच दिवशी म्हणजे चोवीस एप्रिल एकोणीसशे वीस या दिवशी पूर्वी म्हणजे एकोणीसशे चौदा साली श्री अरविंदांना त्या जिथे भेटल्या होत्या अगदी त्याच ठिकाणी तशाच पद्धतीने त्या परत एकोणीसशे वीस साली भेटलेल्या आहेत आणि इथून पुढे एका नवीन पर्वाला सुरुवात झालेली आहे. इथे आणखीन एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती अशी की हा जो सगळा कालावधी होता एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे वीस या सगळ्या कालावधीमध्ये श्री अरविंद आर्य या मासिकाचं एकट्याने सगळं लिखाण संपादन हे सगळं करत होते आणि त्यांचे सगळे महत्त्वाचे ग्रंथ म्हणजे लाईफ डिव्हाइन असेल, सिंथेसिस ऑफ योगा असेल, या बहुतांशी सगळ्या महत्त्वाच्या ग्रंथांचं क्रमशः लेखन आर्य मासिकामधून लिहून पूर्ण झालेलं होतं. अतिमानसिक चेतनेवर त्यांचं कार्य चालू होतं. ती चेतना पृथ्वीवर अवतरित करण्यासाठीचे त्यांचे प्रयत्न चालू होते. असं श्री अरविंदांचं जीवन चालू होतं. म्हणजे एकीकडे श्री माताजी या बाह्य जीवनामध्ये जी जागतिक परिस्थिती होती त्या परिस्थितीमध्ये प्रवासात असताना त्या अनेक देशांमध्ये फिरून मग जपान आणि नंतर मग भारताकडे आलेले आहेत. तेव्हा एकंदर सगळ्या जागतिक परिस्थितीचा अनुभव घेत घेत माताजी हा सगळा प्रवास करत होत्या. बाह्य जीवनामधला हा सगळा म्हणजे जुन्या युगाचा अंत हा सगळा कार्यभार हा श्री माताजींकडे होता आणि नवीन युगाच्या उदयाचा सगळा कार्यभार श्री अरविंद pondicherry मध्ये राहून पेलत होते असं आपल्याला इथे दिसतं. आणि या दोघांच्या एकत्रित येण्यामुळे एक नवीन पर्व सुरू होणार होतं. माताजी pondicherry ला भारतामध्ये कायमस्वरूपी ज्या वास्तव्यास आल्या त्याविषयी त्या काय म्हणतात हे समजावून घेणं उद्बोधक ठरेल. त्या म्हणतात, मी श्री अरविंदांना भेटण्यासाठी म्हणून भारतात आले, त्यांच्याबरोबर राहावे म्हणून मी भारतात राहिले. जेव्हा त्यांनी देह ठेवला तेव्हा त्यांचे कार्य करण्याच्या दृष्टीने म्हणजे ईश्वरी प्रेमाचे राज्य या पृथ्वीवर लवकर अवतरावे म्हणून सत्याच्या सेवेद्वारे मानववंशाचे प्रबोधन करण्यासाठी मी इथेच राहिले. आता आपल्या लक्षात येतं की माताजींच्या pondicherry ला येण्याचा अर्थ नेमका काय होता.
आणि त्याचवेळी श्री अरविंदही असं म्हणता आहेत की the sadhana and the work were waiting for the Mother's coming. Sri Aurobindo स्वतः संबंधी हे विधान करत आहेत की माझी साधना आणि माझं कार्य हे माताजींच्या आगमनाची वाट पाहत होतं. श्री अरविंदांनी आणखीन एके ठिकाणी असा उल्लेख केलेला आहे की माताजी आल्यानंतर त्यांच्या साधनेला हातभार लागला आणि कार्याला लागलेला हातभार तर अगदी दृश्य स्वरूपात दिसेल असा होता. कारण सुरुवातीला म्हणजे माताजींच्या आगमनापूर्वी आश्रम असा काही तिथे नव्हता, तेव्हा काही थोडे लोक श्री अरविंदांपाशी येऊन राहू लागले होते आणि साधना करू लागले होते. कालांतराने म्हणजे माताजी जेव्हा जपानहून परतल्या तेव्हा त्याला आश्रमाचा आकार येऊ लागला, कारण त्यांच्या आगमनानंतर तिथे येऊ पाहणाऱ्या साधकांची संख्या पण वेगाने वाढू लागली. आणि मग जेव्हा तो आश्रम विकसित होऊ लागला तेव्हा त्याची सगळी जबाबदारी पुढे श्री माताजींवर सोपवण्यात आली. हा सगळा भाग आपल्याला माहिती आहे. पुढे आणखीन एका ठिकाणी श्री अरविंद असं म्हणतायत, She has helped and is helping to give a concrete form to my yoga. This would not have been possible without her cooperation. म्हणजे ते म्हणतायत की माताजी जर आल्या नसत्या, माताजींनी जर सहकार्य केलं नसतं तर माझ्या योगाला आज जे मूर्त रूप आलेलं दिसतंय ते मूर्त रूप येऊ शकलं नसतं. तो संकल्पनांच्या पातळीवरच तो योग राहिला असता असं ते म्हणतात. पुढे कसं आहे की मानवी मन आहे, पाश्चात्य देशांमधून आलेल्या उच्चविद्याविभूषित अशा या मीरा अल्फासा यांना स्वीकारणं इथल्या लोकांना तितकंसं सोपं गेलं नाही, ते पचनी पडणं जरा अवघड गेलं. परंतु श्री अरविंदांनी मात्र मग वारंवार वेळोवेळी हे सांगितलं. काय सांगितलं बघा, श्री माताजींची चेतना आणि माझी चेतना ही एकच आहे, एकच दिव्य चेतना आम्हा दोघांमध्ये आहे, कारण ते लीलेसाठी आवश्यक आहे. श्री माताजींच्या ज्ञानाशिवाय, त्यांच्या शक्तीशिवाय, त्यांच्या चेतनेशिवाय काहीही करता येणे शक्य नाही असं श्री अरविंदांनी सांगितलंय. दुसऱ्या बाजूनी माताजी पण त्यांच्यातल्या एकत्वाची ग्वाही देत आहेत.
त्या म्हणतायत, जेव्हा तुम्ही तुमच्या हृदयामध्ये व विचारामध्ये श्री अरविंद आणि माझ्यामध्ये कोणताही फरक करणार नाही, म्हणजे जेव्हा श्री अरविंदांबद्दल विचार करणे हे माझा विचार करण्यासारखे असेल आणि माझा विचार करणे म्हणजे निस्संदेहपणे श्री अरविंदांचा विचार करण्यासारखे असेल, एकाचे दर्शन घेणे म्हणजे अगदी निस्संदेहपणे दुसऱ्याचेही दर्शन घेण्यासारखे असेल, जणू एकाचेच आणि त्याचेच ते दर्शन असेल, तेव्हा तुम्हाला जाणवेल की अतिमानसिक शक्ती आणि अतिमानसिक चेतना यांच्याप्रत तुम्ही खुले होऊ लागला आहात, असं श्री माताजींनी नमूद केलेलं आहे. अन्यत्र श्री माताजी म्हणतायत, त्यांच्याशिवाय मला अस्तित्व नाही, माझ्याशिवाय ते अव्यक्त आहेत. अशा रीतीने म्हणजे श्री अरविंद असतील किंवा श्री माताजी असतील, दोघांनीही वेळोवेळी प्रसंगोपात्त आपल्या एकत्वाची ग्वाही दिलेली आहे. त्यातूनच अतिमानसिक चेतनेप्रत आपण खुले होऊ शकतो असंही त्यांनी आपल्याला सांगून दिलेलं आहे. तेव्हा आता आपल्या लक्षात येईल की या आगमनाचं, या एकत्वाचं, एकत्रित येण्याचं महत्त्व काय आहे. आपण जे एक नवीन पर्व सुरू झालं असं म्हणतो आहोत त्याचा अर्थ हा असा आहे. पुढे श्री माताजींनी आपलं हे pondicherry ला जे कायमस्वरूपी आगमन झालं त्याच्याबद्दल असं म्हटलेलं आहे. त्या म्हणतायत, It is the tangible sign of the sure victory over the adverse forces. म्हणजे विरोधी शक्तींवरील विजयाची ती अतिशय दृश्य अशा स्वरूपाची खूण होती असं त्या म्हणत आहेत. आता ॲडव्हर्स फोर्सेसवरील विजय असं म्हणत असताना हा विजय अर्थातच आंतरिक चेतनेमध्ये झालेला विजय आहे. त्याचं प्रत्यक्षीकरण होण्यासाठी, तो प्रत्यक्षात उतरण्यासाठी काही वर्षांचा कालावधी लागणार आहे आणि केवळ श्री माताजी आणि श्री अरविंद यांच्या चेतनेमध्येच तो विजय पुरेसा नाही, तर तो विजय या पृथ्वी चेतनेमध्ये पण व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आपल्यासारख्या साधकांची त्याला जोड मिळण्याची आवश्यकता आहे.
श्रीअरविंद एके ठिकाणी काय म्हणतायत बघा. हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, लक्षात घेण्यासारखा आहे. अगदी आरंभापासूनच श्री माताजींचा आणि माझा मार्ग एकच आहे. त्या दोन्हीमध्ये विरोध आणि भेद निर्माण करणे, श्री माताजींना एका बाजूला आणि मला दुसऱ्या बाजूला, विरोधी बाजूला किंवा काहीशा वेगळ्या बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करणे ही मिथ्यत्वाच्या शक्तींची एक नेहमीचीच युक्ती आहे. सत्यापर्यंत पोहोचण्यापासून जेव्हा एखाद्या साधकाला त्यांना रोखायचे असते तेव्हा या शक्ती ती युक्ती वापरतात. तुमच्या मनामधून अशा साऱ्या मिथ्यत्वाची हकालपट्टी करा, असं श्री अरविंदांनी स्वच्छ शब्दात सांगितलेलं आहे. म्हणजे आता लक्षात येईल की श्रीअरविंद आणि श्री माताजी हे एकत्र येऊ नयेत, हे दोघेही अवतार एकत्र येऊन पुढे जे कार्य करणार होते ते कार्य करण्यापासून रोखणाऱ्या या मिथ्यत्वाच्या शक्ती होत्या, या असत शक्ती होत्या. या मिथ्यत्वाच्या शक्तींचं जे काही काम चालू होतं त्याला आळा घालायचा असेल तर त्याच्यासाठी श्री माताजींनी अथक परिश्रम केले हे आपण पाहिलं. श्री माताजी पुढे या संबंधी असं एके ठिकाणी म्हणताहेत की या पृथ्वी तलावर जोपर्यंत असुरांच्या प्रभावाला प्रतिसाद देण्यास तयार असणारी मानवी चेतना त्या असुरांना आढळून येत राहील तोपर्यंत ते येथे टिकून राहतील. म्हणजेच आता लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी की श्रीअरविंद आणि श्री माताजी यांनी या संदर्भातली त्यांची भूमिका पूर्ण केली आहे. आता जबाबदारी आहे ती मानवाची, म्हणजे तुम्हा आम्हा सर्वांची. आपण जर ह्या असुरांच्या प्रभावाला म्हणजे मिथ्यत्वाला, अंधकाराला, अज्ञानाला जर आपण प्रतिसाद देत राहिलो तर ती आसुरी शक्ती या पृथ्वीवर टिकून राहील. ती टिकून द्यायची नसेल आणि या पृथ्वी तलावर दिव्य जीवन अवतरावं असं जर आपल्याला प्रामाणिकपणे वाटत असेल तर आता आपण काय केलं पाहिजे हे श्री माताजी एके ठिकाणी सांगतायत. त्या म्हणतायत की आपल्याला जो विजय मिळवायचा आहे तो विजय कोणता? तर त्यांचं म्हणणं असं आहे, there is no greater victory than that of controlling oneself.
स्वतःवर नियंत्रण ठेवणं याच्या इतका दुसरा कोणताही मोठा विजय असत नाही. मग आता एक साधक म्हणून आपली जबाबदारी काय आहे हे या सगळ्या पार्श्वभूमीवर आता आपल्याला नेमकेपणाने लक्षात आलं असेल तर स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा जो विजय आहे, जो सर्वात महान विजय म्हणून श्री माताजी त्याची गणना करतायत, त्या विजयाच्या दिशेने आमचं एक पाऊल पुढे पडू देत अशी प्रार्थना आपण श्री माताजी आणि श्रीअरविंद चरणी करूया आणि इथेच थांबूया. धन्यवाद.